आज आपण पंचावन्न ही संख्या वस्तूंच्या साह्याने समजून घेणार आहोत. बघा, मी एक दोन तीन चार असं करत एकूण पंचावन्न काड्या काढलेल्या आहेत आणि दहा दहाचे गट्टे आधीच बांधून ठेवलेले आहेत. आता पंचावन्नचं पहिलं नाव आहे पंचावन्न, दुसरं नाव आहे पन्नास आणि पाच पंचावन्न. हे बघा, दहा वीस तीस चाळीस पन्नास, पन्नास आणि एक एक्कावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, पन्नास आणि तीन त्रेपन्न, पन्नास आणि चार चोपन्न, पन्नास आणि पाच पंचावन्न. आणि पंचावन्नचं तिसरं नाव आहे पाच दशक पाच पंचावन्न. दहा वस्तू जेव्हा एकत्र बांधतो ठेवतो तेव्हा त्याचा दशक तयार होतो. असा एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक. हे पाच दशक आणि सुट्टे पाच पंचावन्न. आता नोटांच्या साह्याने बघूयात आपण. बघा, हे बघा, दहा वीस तीस चाळीस पन्नास, पन्नास आणि एक एक्कावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, पन्नास आणि तीन त्रेपन्न, पन्नास आणि चार चौपन्न, पन्नास आणि पाच पंचावन्न. मग पंचावन्नची तीन नावं काय? पंचावन्न, पन्नास आणि पाच पंचावन्न आणि पाच दशक पाच पंचावन्न.